आज बीडमध्ये धनंजय देशमुख, स्वर्गवासी संतोष देशमुख यांचे बंधू, यांनी जे धक्कादायक खुलासा केलेला आहे की कृष्णा आंधळे हा आरोपी, जसं इतर आरोपींना पकडण्यात आलं तसा कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. आणि हे पोलीस यंत्रणेचं मोठं अपयश आहे की एक आरोपी ज्याचा संतोष देशमुख यांना मारण्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग होता तो पोलीस अटक करू शकले नाहीत. हे खरोखरच धक्कादायक आहे. आणि म्हणून धनंजय देशमुख यांनी जी मागणी केलेली आहे की या आरोपी त्याच्या गावाकडे तीनदा चारदा येऊन गेला, CIDला त्यांनी ही माहिती दिली आणि तरीसुद्धा त्या आरोपी अजून अद्याप पकडला जाऊ शकत नाही. याचाच अर्थ तपास यंत्रणेचं कुठंतरी कमतरता किंवा तपास यंत्रणेतील काही अधिकारी याचा बचाव करतायत आरोपीचा, असं त्या ठिकाणाहून निष्कर्ष काढायला काही हरकत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की या बाबतीमध्ये त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून तपास यंत्रणेला सक्त आदेश या आरोपीला लवकरात लवकर जेरबंद करण्याचे द्यावेत.